नमस्कार. आज आपण झटपट होणारं लिंबाचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. अजिबात प्रिझर्वेटिव्ह न वापरता एक तासाभरात तयार होणारं आणि व्यवस्थित वर्षभर टिकणारं असं चटपटीत लिंबाचं लोणचं. सॉस, जाम याऐवजी तुमची मुलं याबरोबरच पोळी, भाकरी, अगदी वरण भात चाटून पुसून खातील. चला सुरुवात करूया. ही माझ्याकडे लिंब आहेत. ही लिंब जी आहेत ती कच्ची, पिकलेली, लहान मोठी सगळी एकत्र आहेत. त्यापैकी पिकलेली म्हणजे पिवळी झालेली अशी बघून दहा लिंब घेतलेली आहेत लोणच्यासाठी आणि ती स्वच्छ धुवून घेतलीत. हातानं व्यवस्थित चोळून धुवून घ्यायची. पाण्यामध्ये एक दोन तीन मिनटं लागतील आपल्याला, पण एकूण एक लिंबू असं स्वच्छ करून घ्यायचं. आणि हो, लक्षात ठेवा, फक्त पिकलेलंच लिंबू वापरायचं, कच्ची बाजूला ठेवून द्या. हे बघा, हे थोडंसं असं लागलेलं लिंबू मला सापडलं, तेही मी आता बाजूला काढून ठेवलं, कारण त्याच्यामुळं काय होतं, आपलं लिंबू खरा लिंबू लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं अगदी व्यवस्थित चांगली गच्च भरलेली अशीच लिंब वापरायची. तर आता ही जी लिंब आहेत ती धुवून कोरडी करून घेऊयात. बरोबर दहा लिंब आहेत. आता दहा लिंबांच्या प्रमाणात मी तुम्हाला सांगते. तर हे पूर्ण पिकलेलं मोठ्या आकाराचं लिंबू आहे. लिंबू हातात धरायचं, मधोमध भेग द्यायची आणि बरोबर चिरून एका लिंबाच्या आठ फोडी करायच्या. हे बघा, हे असं लिंबू मोठं असल्यामुळं मस्त मोठ्या मोठ्या फोडी होतात. या लिंबाला रस असल्यामुळं काय होतंय, रस वाया जातोय, म्हणून मी सरळ एक ताट घेतलं आणि ताटामध्येच चिरून घ्यायला सुरुवात केली. म्हणजे जो रस सांडणार आहे तो वाया जाणार नाही, तो वापरता येईल. तर या पद्धतीनं आपण अशी लिंब चिरून घेणार आहोत, व्यवस्थित फोडी करून घेणार आहे आणि त्यानंतर याच्या बिया काढून घ्यायच्या. शक्यतो बिया राहून द्यायच्या नाहीत, जेवढ्या निघतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या, कारण बिया जर राहिल्या तर साखर जास्त लागते, कारण लोणचं जे आहे ते कडवट लागू शकतं, म्हणून बिया सगळ्या काढून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा, अशा बिया निघायला सुरुवातच झाली आहे. चिरताना जेवढ्या सापडतील तेवढ्या काढून घ्यायच्या, नाहीतर पुन्हा वेगवेगळ्या काढू कडू करून काढून घ्यायच्या. हे बघा, आता लिंबू अर्ध केलं की मधोमध बिया दिसतात, त्या अशा सुरीनं जरी वेगळ्या केल्या तरी निघतात. पुन्हा फोड केल्यानंतर आतमध्ये जे असतात त्या पण निघतात, म्हणून आठ फोडी करून घ्यायच्या एका लिंबाच्या. आता हे बघा, हे अगदी व्यवस्थित बी निघतंय, काढून घेऊयात. सगळ्या बिया काढूयात, सगळी लिंब चिरून घेऊयात.
लिंब चिरतानाच बिया इतक्या मोठ्या आणि व्यवस्थित दिसत आहेत तर मनात एक विचार येऊन गेला की या लावून तरी ठेवाव्यात, पावसाळ्याचे दिवस आहेत, आल्या तर येतील पण. म्हणून मग अगदी व्यवस्थित एकही न पाडता न सांडता गोळा केल्या आणि घराच्या पाठीमागच्या बाजूला थोडीशी माती उकरली आणि तिथं टाकून दिल्यात. जर लिंबाचं झाड आलं तर नक्की मी तुम्हाला सांगेन. तर आता आपण हे मीठ घेतलं, बारीक मीठ अर्धी वाटी, लाल तिखट छोटी एक वाटी आणि साखर मोठी एक वाटी. या प्रमाणात आपण मसाला तयार करून घेणार आहोत गोड लिंबाच्या लोणच्याचा. हा मसाला सारखा हलवून घ्यायचा, एकत्र करायचा. हा मसाला एकत्र एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये या लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या थोड्या थोड्या करून घालून घ्यायच्या. अशा सगळ्या फोडी घालायच्या. हे करताना मात्र स्टीलचं किंवा काचेचंच भांडं वापरा, ॲल्युमिनियमचं किंवा प्लास्टिकचं किंवा अगदी इतर कुठल्याही धातूचं वापरू नका. लिंबाचा रस जो आहे तो भरपूर प्रमाणात असतो, रासायनिक अभिक्रिया होते आणि भांडं जे आहे ते आपलं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून तसं करू नका. काचेचं भांडं किंवा स्टीलचं भांडं हे करताना वापरा. तर हे बघा, हा मसाला आता आपण सगळ्या एकूण एका फोडीला लागेल अशा रीतीनं हलवून व्यवस्थित चारी बाजूनी लावून घेतोय. हे करत असताना थोडीशी चव बघा. जर का तुम्हाला वाटलं की अजून जरा गोड हवं होतं तर आत्ताच साखर वाढवा, नाही समजा तुम्हाला वाटलं अजून थोडंसं तिखट हवं होतं तर तिखट वाढवा. मिठाचं प्रमाण मात्र अगदी परफेक्ट आहे. मीठ आठ लिंबांसाठी एवढं पुरेसं होतं. आता आपण दहा लिंबांपैकी आठ लिंबं घेतली होती आणि दोन ठेवली होती, तर ही दोन लिंबं जी आहेत ती चिरून घेतली आणि याचा रस जो आहे तो या मिश्रणामध्ये पिळला. तर हे बघा, असं हे मी लिंबू पिळून घेतलं आणि हा रस जो आहे तो घालून पुन्हा एकदा आपण हे सगळं हलवून घेणार आहोत. तर हा रस घातल्यामुळं सुद्धा मस्त अशी चव येते आणि पटकन लोणचं मुरलेलं आहे हे लक्षातही येत नाही. वेगळं आंबटपणा जर हवा असेल लोणच्यासाठी तर हे असं लिंबू पिळायचं. आता बघा, लिंबू पिळल्यानंतर पुन्हा जरा मसाला सैल झाला. आता यात आपल्याला कुठंही पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि पाण्याचा हात पण लागून द्यायचा नाही आहे. म्हणजे आपण जी भांडी वापरणार आहोत ती स्वच्छ पुसून घ्यायची, लिंब धुवून घेतली ती पण कोरडी करून घ्यायची आणि अगदी कोरड्या हातानं हे लोणचं आपल्याला करायचं आहे. तर असं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं तर हे झटपट आपल्याला करायचं आहे, म्हणून हे व्यवस्थित पुसून घेऊन हे जे पातेलं आहे ते आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत आणि कुकरमध्ये सात शिट्ट्या करणार आहोत. सात शिट्ट्या होतील एवढं पाणी बुडाशी घालून घ्या. कुकरमध्ये हे पातेलं किंवा जे भांडं आहे ते तसंच ठेवा आणि हा कुकर आपण गॅसवर ठेवून देऊया. हे बघा, या पद्धतीने या बिया मी लावलेल्या आहेत, बघूयात. तर इकडं आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर झाल्यानंतर पूर्ण तो गार होऊन द्यायचा आहे आपल्याला आणि गार झाल्यानंतर आपण बघूया. आहा, आत्ताशी फक्त वाफ निघाली आहे, कुकर गार झालेला नाही आहे. त्यामुळं हे जे लोणचं आहे ते आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी अगदी गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता हे पातेलं जे आहे ते मी कुकरच्या बाहेर काढून ठेवलं होतं, गार झालेलं आहे. बघा, लिंबाच्या फोडी अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि रस पण सुटलेला आहे, भरपूर रस आहे. आता आपण याच्या पुढची स्टेप करणार आहोत. हे लोणचं जे आहे ते गार झाल्यानंतर त्यातल्या लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. रस वेगळा, फोडी वेगळ्या आणि मिक्सरच्या भांड्यात हे बारीक करून घेतलं. आता एक कढई घ्यायची, कढई तापवायची आणि त्यामध्ये हा रस ओतायचा. त्यानंतर त्याचमध्ये हे जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेल्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या आणि एक चांगला कड काढायचा. आता हे काम पुन्हा दहा मिनिटात होईल. हे बघा, हे पातेल्याच्या तळाशी राहिलेलं वगैरे सगळं काढून घेतलं. आता जर का तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर याही ठिकाणी तुम्ही साखर, मीठ किंवा तिखट वाढवू शकता. तर आता हे आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. आटवून म्हणजे अगदी घट्ट होईतोपर्यंत, त्याला सॉसचं टेक्चर येईतोपर्यंत इतकं व्यवस्थित आपल्याला ते आटवून घ्यायचं, चांगलं शिजवायचं आणि आपला एक तारी पाक जो असतो तो कसा होतो तसं होईतोपर्यंत हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर यामुळं काय होईल, आपलं लोणचं जे आहे ते अगदी वर्षभर व्यवस्थित टिकेल, बुरशी येणार नाही किंवा खराब होणार नाही. तर आता मला जरा वाटलं की साखर वाढवावी म्हणून मी पुन्हा एक वाटी साखर वाढवलेली आहे. या स्टेपमध्ये तुम्ही साखर, तिखट, मीठ वाढवू शकता. लक्षात ठेवा, ही स्टेप आता आपल्याला खूप महत्त्वाची आहे. तर आता हे असं आपण शिजवून घेतोय, चांगलं शिजतंय. तर शिजत आल्यानंतर आता आपण बघणार आहोत की लोणचं परफेक्ट झालेलं आहे का. तर यासाठी काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये हे असं डाव चमच्याने थोडंसं लोणचं घालून बघायचं. वाटी फिरवायची, जर का फार पसरत नसेल तर परफेक्ट झालं असं समजायचं, नाहीतर पुन्हा थोडा वेळ शिजून द्यायचं. पण आता हे तुम्ही बघू शकता की आत्ता वाटीत काढून घेतलं, गार झालं तरी पसरलेलं नाही आहे, त्या अर्थी हे परफेक्ट झालेलं आहे. तर असा घट्टपणा आपल्याला हवा आहे. हे बघा, पळीतनं पडताना पण तुम्हाला जाणवत असेल आणि वाटीत गार झालेलं पण मी दाखवलं आणि नंतर काढून घेतल्यानंतर पण तर ते पसरत नाही आहे. तर असं हे आपलं लोणचं आता तयार झालं. गॅस बंद करा, पूर्ण गार व्हायला ठेवा आणि बरणीमध्ये भरू भरून ठेवा. हां, आता दुसरं की आता या कढईमध्ये जे आपण लोणचं केलेलं आहे तर चुकून पण असा विचार करू नका की आता कंटाळा आला आहे, राहू दे रात्रभर किंवा राहू दे दिवसभर, भरेन दोन तासांनी. तर हो, हा कंटाळा करू नका. पटकन काचेच्या भरणीत हे भरून ठेवा, नाहीतर तुमच्या कढईला डाग पडतील किंवा होलसुद्धा पडतील. तर त्यापेक्षा हे गार होईतोपर्यंत फक्त ठेवा. गार झाल्यानंतर हे व्यवस्थित काढून घ्या एखाद्या बरणीमध्ये आणि कढई पाण्याखाली ठेवा, म्हणजे कढईचा सगळा चिकटपणा जो आहे तो निघून जाईल आणि तुमचं कटकटीचं काम वाचेल. तर असं हे परफेक्ट चवीचं चटपटीत लोणचं नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, नेहमी असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. याहीपेक्षा तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने लोणचं करत असाल तर तेही मला कमेंट करून कळवा, मी तोही प्रयत्न करेन आणि तुम्हाला दाखवेन काय होईल. तर हे असं मस्त लोणचं प्रत्येकाला मिळेल.